नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Network वरती खासदाराचं प्रगती पुस्तक या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर मी आता माढा मतदारसंघातल्या भोसेपाटे या ठिकाणी आहे. आज भोसे असेल किंवा अ, भोसेपाटे असेल या ठिकाणावरून मी अ, खासदाराबद्दल लोकांचं मत काय, खासदारांच्या कामावर लोकांना काय वाटतं, खरं तर अ, लोकांच्या नजरेतून अ, केंद्रातलं मोदी सरकार आणि राज्यातलं शिंदे, फडणवीस आणि पवार सरकार याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांना काय वाटतं, लोकांच्या काय भावना आहेत, हाच ग्राउंड रिपोर्ट मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. खासदाराच काम.
खासदार अजून आम्ही बघितलाच नाही पाच वर्षात, कधी गावात भेट बी दिली नाही आणि काम तर शून्यच आहे खासदाराचं.
हां हम्म. हां
आता नवीन खासदार दोन आता तयार व्हायला लागली ती, नवीन नवीन अर्ज भरणारे आता मोहिते पाटील एक रेसमध्ये आहे आणि सगळ्यात मुद्दा गाजणार आहे म्हणजे मराठा आरक्षणाच्या ह्याच्यात.
कोण? हां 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 बर बर
निंबाळकरांना तर मराठा आरक्षणासाठी काय मुद्दा उठवला नाही आणि मागणी बी केलेली नाही, कधी आरक्षणासाठी कुठं आंदोलन केली त्यांना भेट बी दिलेली नाही.
बर बर बर
त्याच्यामुळं निंबाळकराला तर आमचा सपोर्ट नाही.
काय कामं केली ती नाही?
कामं तर नाही तीच ना, काहीच कामं नाही ती, नुसती कागदावर
हां हां
गावातच आलं नाही तर
कामं होऊन का उपयोग आहे, कामं म्हणून काहीच नाही ती.
हां काय अडीअडचणी काय आहे त्या महत्वाच्या?
अडचणी नाही ते अशा काय नाही ते शेतकऱ्यांना तर अडचणी सगळ्याच आहेत आता.
हां, ते मोदी सरकार आता दोन हजार रुपये पी एम किसान देते, बाकीचे योजना आहेत त्या.
अहो इथं शेतकऱ्यांची किती अपघात चालू आहे, सातशेची गोणी सोळाशेवर झाली, दुधाचा रेट पन्नासवरनं तीसवर आलाय, आता अर्धा लिटर ताक साठ रुपये लिटर ताक झाले आणि दूध सत्तावीस रुपये लिटर आहे.
हां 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 हम्म.
मग मोदी सरकार चांगलं कसं म्हणताय तुम्ही? हा योजना ती कागदावर योजना आहे ते हो, अंमलात कोणच येत नाही.
काय योजना आल्या त्या ना? बर, तुम्हाला काय लाभ?
कशाचा लाभ मिळाला? सहा हजार देतंय तेवढंच नाव झालंय सहा हजाराचं.
सहा हजार देतं म्हणजे काय उपकार करत नाही भाजप सरकार. सहा हजार देतं म्हणजे शासन लोकांचं लोकांना काय उपकार करत नाही.
हां
सहा हजारात वर्षात काय भागतंय? सहा हजारात वर्षात काय भागतंय? त्यामुळं मोदी सरकार इथून मोहरं काय शक्य येणं श अशक्य गोष्ट आहे.
हां
त्यामुळं भाजपला आमचा पाठिंबा राहणार नाही.
हां
इथून मोहरं परिस्थिती अवघड आहे भाजपची.
खासदारच काय काम?
खासदार आतापर्यंत आमच्या बोशात एकही दिवस का बघितला आलेला खासदार.
हम्म.
आम्हाला फक्त कागदोपत्रीत खासदार आहे म्हणून माहीत आहे भाजपचा, नाहीतर आम्ही खासदारला अजून बघितलंच नाही.
हां, पास म्हणायचा ना पास खासदार.
खासदाराचं कामच नाही तर पासन नापाचा विषयच कुठे येतो इथं?
हां
खासदाराचं कामच नाही आमच्यात, त्यामुळे खासदार इथं अशक्य आहे. भाजपचा खासदार इथं माढा मतदारसंघात येणारच नाही आता, येणार नाही.
येणार नाही. बर.
आता जनतेनं हातात इलेक्शन घेतले, त्यामुळे पुढारीच्या मागं तेवढी दोन चारला असतील म्हणा, पण काम करताना बरोबर योग्य वेळीच काम करणार त्यांचं.
हम्म.
त्यामुळं भाजपचं ह्या वर्षी काय चालणार नाही.
खालचं कसं आहे शिंदे फडणवीस प्रशासन?
काय हे खोक्याचं सगळं शिंदे तसंच, अजितदादा तसं, त्यामुळं ह्यांना काय हे मतलबी सगळा खेळ आहे ह्यांचा.
हा
त्यामुळं काय ह्यांचं झाकायसाठी ही भाजपमध्ये गेलेली आहे ती, नाहीतर ह्यांचा विषयच काय नाही.
हा
आता पुतण्याला ह्यांनी धो आजाला काय ते चुलत्याला धोका दिलाय म्हणल्यावर श- सर्वसाधारण माणसाचं ह्यांनी काय काम करू शकणार आहे ती. त्यामुळे जनतेचा ह्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. आणि ज- जनता काय एवढी खुळी राहिलेली नाही ह्यांना. ह्यांनी किती जरी सांगितलं ही पैसे वाटणार काय करणार, तरी पण ह्यांच्यावर लोक विश्वास ठेवणार नाही ती. इथून मोहरं महाराष्ट्रात फडणवीस बहा अजितदादा शिंदेचं सरकार येणार नाही.
पास म्हणायचं का नापास यांना?
नापासच ह्यांना म्हणावं लागेल ना आता.
सरकारी नापासच होणार हो सरकार ह्या वेळेस.
मोदी सरकार कसं म्हणायचं, पास नापास काय? हा
हां, लोकांचा रोष आहे त्यांच्यावर, भरपूर रोष आहे.
बर.
हां, कुठल्याच वस्तूला दर नाही. अहो सत्तर रुपये पेट्रोल आज एकशे दोन रुपये तीन रुपये तुम्हाला घ्यायची पाळी आली. गाडी साठ हजार सत्तर हजाराला मिळणारी आज सव्वा लाख दीड लाखावर गाड्या किमती गेल्या. फोर व्हीलर तर शेतकऱ्याला घेऊ शकत नाही आता शेतकरी, आणि काम कामाला जाणार नोकरदार सुद्धा घेऊ शकत नाही. कसा घेऊ शकेल? तुम्हाला चाळीस हजार पगार आणि गाड्या सोळा आणि वीस लाखा किमती झाल्यात फोर व्हीलर गाड्या, आणि काय घेऊ शकताय तुम्ही गाड्या? आणि सरकारचं नाव काय वरनं मोदी सरकार, सबका साथ, कशाचा साथ आहे आता?
हा
रोडवर लोक आली, त्याच्यामुळं मोदी सरकार ही येऊ शकणार नाही. हां.
मतदान केलं, मतदान केल्यापासून खासदार कोण आहेत आणि कसे दिसतेत हेच पाहिले नाहीत.
हा हा हा
विश्वासाने मतदान केलं होतं, परंतु त्या विश्वासाला पूर्णपणे तडा गेलेला आहे.
हा
कारण आज तागायत इतके दिवस झाले, आता दुसरे निवडणूक आली, ते इकडं फिरकलेच नाहीत.
हा हा होय.
त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल असंतोष आहे.
कोणाला मतदान केलं गेल्या वेळेस खासदारकीला?
आता जे निवडून आले त्यांनाच केलं होतं ना,
होय. मग काय अडचणी सोडवल्या त्या?
कुठलीच अडचण सोडवली नाही. तेच सांगते ना, ज्या विश्वासाने त्यांना मतदान केलं त्या विश्वासाला पूर्णपणे तडा गेलेला आहे.
काय अडचणी येत आहे महिलांच्या? काय अडचणी काय आहेत, काय करायला पाहिजे होतं?
अडचणी भरपूर आहेत तशा, कारण प्रत्येक गोष्ट सोडवण्यासाठीच आपण निवडून दिलेलं असतं.
हा
परंतु ज्या विश्वासाने निवडून दिलं जातं त्या विश्वासावर पूर्णपणे खरं उतरले जात नाहीत.
हा
आपला आपला स्वार्थ पाहून बाजूला होतात. या पद्धतीनं हे राजकारण चालेल.
खासदार पास म्हणायचे का नापास म्हणायचे मग?
नापास म्हणावं लागतील.
मोदी सरकार कसं आहे वरचं? हा
आता काहींसाठी चांगलंच म्हणावं लागेल, काहींसाठी वाईट म्हणावं लागेल.
हम्म.
कारण ज्या गोष्टींसाठी अपेक्षेने माणूस मतदान करतं त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर तिथं नाराज होणार ना प्रत्येकजण.
हा हम्म. आता महिलांसाठी योजना आणल्या त्या मोदी सरकारनं, ते ब- गॅसची योजना आहे, मशीनच्या योजना आहे, शिलाई.
गॅसची योजना निवडणुकीपर्यंत गॅस सिलेंडरचे दर कमी आले, त्याच्यानंतर पूर्ण वाढले.
हम्म.
आता परत मतदान येणारे म्हणल्यानंतर ते पुन्हा कमी आणले, मतदान झाल्यानंतर ते पुन्हा वर जाणार आहे, ते ठरलेलंच आहे.
हम्म. हा
म्हणजे तुम्ही एकीकडून तूप दाखवताय, एकीकडून पोळी दाखवताय आणि ज्यावेळेस ओतायची पाळी येते त्यावेळेस दोन्ही काढून घेताय.
हा हा.
मग आता ह्यांना काय म्हणायचं, पास म्हणायचं नापास म्हणायचं मोदी सरकारला?
मी तर नापास म्हणेन.
हा, राज्यातलं सरकार कसं आहे काय?
त्याच्याविषयी तर बोलायलाच नको, कारण एका रात्रीत काय बदल होईल हे सांगता येत नाही.
हा
म्हणजे जो आम्ही विश्वास तुमच्यावर टाकतोय तो विश्वास तुम्ही आमची फसवणूक करतायत.
हा
एका दृष्टिकोनातून तुम्ही आमची फसवणूक करतायत, कारण आम्ही ज्या दृष्टीनं आम्ही तुमच्याकडे जे पाहतोय तिथं तुम्ही काय सक्षमपणे उतरलेले दिसत नाहीत. कारण तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी जर पक्ष बदलत असाल तर मग मतदान करायचं कशाला आणि कसं करायचं हा प्रश्न आता पडलेला आहे.
कसं आहे खासदाराचं काम काय?
एकच नंबर आहे खासदाराचं काम.
हा
गेल्या पंचवार्षिकमध्ये आलाय, अजून तर काय आलेलं नाही.
हा
हाय का नाही हीच बघायचं आहे आम्हाला एकदा त्याला हे करून.
हा काय काम बिम गावात या हा
काहीच कामं नाहीत त्याची, दिसतच नाही कुठं. तुम्ही फिरला या गावात, बोशात गेलता का कुठं?
हो गेलते की.
दिसलं काय त्याचं नाव तरी?
हा
तर आम्हाला वाटतंय आम्हीच नाव लिहून त्याचं ही खासदार होता असं म्हणावं लागतं काही.
बर.
तुम्हाला माहीत आहे थोरात एक खासदार होता पहिला, ते बी असं माहीत नाही अजून लोकांनी.
हम्म.
फक्त माझे संदीपान थोरात ती आणि ही निंबाळकर एकच आहे बा.
संदीपान थोरात. हा हा होय,
हम्म.
लईच रागाला गेला होता.
नाही नाही, रागाला कशाला जातोय, ती चांगला माणूस आहे. त्या भावना तीव्र करावं लागते, ती रोज येते त्यामुळे इकडं महिन्यातनं हो चार वर्षातनं कवा तरी.
भावना तीव्र आहेत. हा बर, मग काय पास म्हणायचं नापास म्हणायचं?
नापास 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 म्हणजे त्याला ती डिग्रीच नाही देता येत कुठली.
हा
ती डी ई काय आहे की त्याच्या त्याच्यापेक्षा खाली डिग्री ह्याची.
हा हा बर.
हम्म.
वरचं मोदी सरकार कसं आहे काय?
ठीक आहे, बघा माझ्याकडे एकदा शी मोदीनं दोन हजार दिल्यामुळे राडा झाला, टार्चाचं शर्ट घ्यायला लागला.
हा हा
बाकीचं रानातलं उत्पन्नाला मार्केटला रेट नसल्यामुळं घोटाळा झाला, नाईट पॅन्टीवर आलो.
हा
त्यानं दोन हजार सहा हजार दिले तेवढ्यातच शर्ट आला आणि पॅन्टीला पैसे कुठं आहेत?
हा हा
मग आपलं नाईट पॅन्ट, शेतीमालाला भाव नाही काय नाही, वर टार्च खाली नाईट पॅन्ट, हे मोदी सरकारचं काम.
हा राज्यातले सरकार?
हम्म, त्याचं तर काहीच काढ नका आता,
हा शिंदे फडणवीस अजितदादा सरकार आहे की.
ती त्यांचं तर कायच विचारू नका, त्यांचं तर एक नंबर आहे.
हा हा
हम्म. रोज एक जण आहेच नवा, एक रोज नवा.
हा हा
आता बोललो असतो चांगलंच पण नको आता, पण त्यासनी बी हाय आवड त्याची, काय ठंग ठंग वाजवते त्यातलीच पद्धत आहे त्यांची.
हा मग काय
एक दिवशी तिकडची एक दिवशी इकडची.
मोदी सरकार, राज्यातलं सरकार पास नापास काय तुम्ही?
नापास नापास सगळी नापास.
हा
नापास म्हणजे ह्यांनी धारा काढाय पहिलं म्हणते ना अजित दादा मी बी कुठं गाया आणाय गेलतो, इकडं गेलतो तिकडं गेलतो.
हा
आता एकदा ते गाया आणाय जावा म्हणा, मस्त धाराधुरा चिवडत बसा थानं तिकडं ज्या जर्शांची, इकडं लोकांनी या लावाय काय येऊ नका.
हा काय ठरवलंय ह्या बारीन काय?
पक्क ठरवलंय, ही तेवढी येऊ दे नाही, बाकी काय बी होऊ द्या.
हा हा
हा, ह्यांनी एकदा घरीच बसाय. ती म्हणले बी त्या दिवशी, हे अजित दादा असू द्या, शिंदे सरकार असू द्या, फडणवीस सरकार असू द्या, ह्यांनी घरी जायचं.
कोणी कोणी घरी कोणाला घरी बसवायचं? हा हा
अजित दादा म्हणले की खासदार नाही आला तर मी राजकारण सोडून देणार आहे. एकच नंबर कार्यक्रम, येतच नाही.
आणि मोदी सरकार?
हम्म, सपनात सुद्धा घेत नाही तुम्ही मोदीचं नाव. सोलापूर जिल्ह्यात तर अजिबात येत नाही बा भाजप.
हा
हा,
कसं आहे खासदाराचं काम?
खासदार जर माहीत नाही.
हां.
हाय पण नाव आलाय.
हां.
हां, काम तर काय नाही.
हां. काय कामं बिमं गावात आली तुम्ही?
अहो कामच नाही तर
हां. काय अड काय अडचणी आहे त्या गावात?
काम त्याला गाव बोस माहीत नसेल अजून.
हां.
माढ्यातनं निवडून आलाय पण गाव माहीत नसेल त्याला बोस.
हां. बर.
हम्म.
काय अडचणी गावातल्या काय काय आहेत त्या?
अडचणी अनेक आहेत त्या.
बर, काय महत्वाच्या तरी एक?
रस्तं नाही जायला, चिखलातनं शाळेतली मुलं कमरे एवढी खड्डा आहेत रस्त्याला.
हां. हां. मग काय पास म्हणायचा नापास?
नापास नापास.
हां. वरचं मोदी सरकारच काय?
ते तर नालायकच आहे हो.
हां. बर. आ, काय योजना दिली त्या राव?
कशा योजना काय कशाची दिली?
आ, ती बा उद्योगधंद्याला पैसे द्यायला लागले म्हणते ते.
काय काय करता ती? काय फुकट देते काय? कर्ज घेते, याचं घेते.
हां. हां.
हां,
बर.
फुकट काय दिलंय त्यानं?
हं. काय समाजातल्या हे काय प्रमुख अडचणी आहेत त्या?
अहो सगळ्या अडचणी जायते. आरक्षणची ब किती दिवस झाला अडचण चालू आहे?
दहा टक्के आरक्षण दिलंय की शिंदे सरकारनं.
कुठं दिलंय? अहो अजून आहे का अजून अंमलात?
हां.
नाही ना.
हं.
मी मुस्लिम बांधव आहे तरी अजून आरक्षण जरांगे पाटला बरोबर बद्दल प्रेम आहे आम्हाला बी नाही ना आरक्षण अजून.
बर. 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 तुमच्या तुमच्यासाठी काय केलं पाहिजे का?
आरक्षण हां काय मग केलं पाहिजे ना.
बर. हं.
हां, जरांगे पाटलांच्या मागं आम्ही उभा राहणार आहे.
हां. बर.
हां हां हो हो हो.
मुस्लिम बांधव असून हां जरांगे पाटलांच्या मागे उभं राहणार. होय. मग काय सरकार पास म्हणायचं नापास?
सरकार नापास आहे हो.
हां. राज्यातलं केंद्रातलं?
दोन्ही बी नालायक आहेत.
हां. काका कसं आहे खासदाराचं काम?
सरकारचं काम काय, कुठलं सरकार आलं तर काय काम?
खासदार खासदाराचं काम.
खासदार तर काय बेपत्ताच आहे, कुठं आलाच नाही.
हा.
मोहिते पाटील असलं तर काम चांगलं व्यवस्थित होईल.
बर.
जिल्ह्यात दहा पंधरा वर्ष झालं कुठलंही काम नाही मोहिते पाटील सत्तेत नसल्यामुळं.
मग आता खासदारानं काय दिलंय या नाही?
काय दिलं नाही इथं तर,
हा.
इथं काय दिलं नाही त्यांनी.
बर.
तर आता मोहिते पाटलाशिवाय दुसरं काय काम होणार नाही कोणाचं.
काय अडचणी आहे त्या?
शेतकऱ्याला सगळ्या अडचणी जाते, शेतकऱ्याला कुठं हमी भाव नाही, काय नाही काय नाही.
मोदी सरकार पी एम किसान हे देते की.
मोदी एकटा तर काय करणार आहे, बाकीची खाली काम करणारी सगळी चांगली पाहिजे ती ना.
हा.
एकटा ती मोदी चांगला असला तर ती काय करू शकत नाही ना, खालच्यांनी पण काम केलं पाहिजे ना.
हम्म. बर. मग आता काय?
शेतकऱ्यासाठी हमी भाव पाहिजे.
हा.
कुठलंही सरकार आलं तर ते शेतकऱ्याला मातीत घालायलाच बसलेलं आहे. कुठं भाव मिळत नाही, कशाचं काय मिळत नाही त्याला मालासाठी.
बर. हा.
आ जरा भाव वाढला की लगेच शहरातली लोक बजेट कोलमाडतंय त्या लोकांचं, महिलांचं बजेट कोलमाडतंय.
आता खा खासदार. हा.
कुठं थोडा एक दिवस एक दोन दिवस शेतकऱ्याला भाव वाढला की लगेच महिलांचं बजेट कोलमडतं सिटीमध्ये.
काय काय योजना आणले ते की?
एक एक लाख रुपये पगार येते तर त्यांचं बजेट कोलमडतं. शेतकऱ्याचं काय इथं, शेतकऱ्याला कोणी हमी देत नाही, कशाची हमी नाही. स शेतकऱ्याला खताचा दर वाढलेला आहे, तर
हं.
औषधाचा दर वाढले, ते रोजगारी वाढलाय, ह्याचा कुठे विचार होत नाही.
खालचं राज्यातल्या सरकारनं काय शिंदे फडणवीस अजितदादानं काय
कुठलंही सरकार आलं काय करत नाही. शिंदे असो ना तर पहिलं बी तीच करतंय. शेतकऱ्याविषयी कुणालाही असताना शेतकरी सगळ्यात भोळा समजायचं आणि काय करायचं नाही, घ्यायचं नाही आणि घ्यायचं.
आता खासदारकीला काय करायचं?
खासदारकीला मोहिते पाटील.
हा, मग आता खासदार पास आहे काय नापास आहे काय?
हां,
आताचा खासदार
आत्ता ज्यानं काय कामच केलं नाही कुठं तर पाच वर्ष सांगतो ना, त्यानं काय नाही.
मग पास म्हणायचं नापास काय?
मोहिते असलं तर काम होईल, नाही तर काय होत नाही काम.
हा, मग पास नापास म्हणलो हो काय?
पास तर नापासच आहे ती, पासाला काय करायचं.
आणि मोदी सरकार?
मोदी सरकारचं मी मग सांगितलं, एकटा चांगला असून काय उपयोग नाही तिथं.
हम्म.
मोदी सरकारवर चांगलं जरी असलं, ती स्वतः चांगलंच आहे, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली काम केलं पाहिजे ना.
हां,
कसं आहे खासदारच काम?
खासदाराचं काम काय आहे? काय नाही जिकडं खासदार आलं तर.
हा
खासदार मताला मग गेल्या बा पाच वर्षाला आलं ते आज अजून नाही तर झालं.
हा बर.
हम्म. आता अभिजित आबा पाटील काय सांगेल ते आम्ही काम करणार, मोहिते पाटलाचं बी काम करणार.
हा, मग ते अभिजित पाटील इकडं राष्ट्रवादी शरद पवार गट आहेत, मोहिते पाटलांचं अजून नीट काय ठरलं नाही.
हा, नाही ठरलं तर मोहिते उभा राहिलं तर आम्ही मोहितेला मत देणार, बाकी इतर कुणाला देणार नाही.
बर. मग आता खासदारांनी काय काम केलंय, अडी अडचणी सोडवल्या त्या?
काय नाही म्हणतो तर पंढरपूर तालुक्याचा विकासच नाही काय झाला.
हा हा, मग काय खासदार पास म्हणायचा नापास म्हणायचा?
नापास म्हणाय नापास.
मोदी सरकार कसं आहे वरचं?
ते काय आता इतक्या लांब आपल्याला जायचं नाही.
हा, पण तरी काय योजना बिजना देते की राव?
या काय काय सुद्धा ना. अभिजित आबा पाटील काय सांगेल ते आम्ही करणार.
नाही नाही, मोदी सरकार योजना देते की राव काय शेतकऱ्याला हे ते.
काय नाही मा काय दिलंय सांगा.
हा
खाल्ल्यानं खाल्ल्यानं वर ती देते पण खाल्ली देत नाही, ते गपून टाकते ते असं.
हा हा.
हां, काय आहे
राज्यातलं सरकार कसं आहे? शिंदे फडणवीस अजितदादा.
त्यांचं तर आता सांगूच नका नाव आपलं. हाही झालं. राम राम, जय हिंद, जय महाराज.
हा, मोदी सरकार पास म्हणायचं का नापास म्हणायचं?
नापास नापास.
हा, राज्यातलं?
खासदारचं काम काय सुद्धा चांगलं नाही.
हा
आता कसं आहे माहिती आहे का, पाच वर्ष सातारला दिला आम्ही खासदारपद माढ्याचं. आता तसं पाच वर्ष म- आमच्या अकलूजकरांना मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
बर बर.
हां,
अकलूज करा ना म्हणजे कोणाला?
विजय ह्याला ध धैर्यशील मोहिते पाटलाच.
होय, पण काय त्यांचं अजून ठरलं नाही व्यवस्थित काय?
हां, नाही होणार की त्यांच्याकडे तुतारी वाजवणार ती.
तू तरी वाजवणार?
हो, वाजवणार की तुतारी.
होय.
हां,
मग खासदारानं काय तुमच्यात कामं आणली ती कामं केली ती नाही?
कामं काय नाही, खासदार येते तर हायवेवरनं फिरते आणि हायवेवरून माघारी जातात.
हां, गावात काय कामं मग?
गावात कशाची कामं आहे ती?
हां
कुठल्या कुठल्याच खासदारानं काय कामं केली ती आतापर्यंत जनतेपर्यंत पोचलीच नाही ती आणि पोचणार बी नाही ती.
हं. काय अडचणी आहे त्या गावात?
गावात अडचणी भरपूर आहेत. आता सध्या पाणी जे पिक परिस्थिती फार बिकट आहे.
हां हां
हां, मोदी सरकारला तर मत अजिबात द्यायचं नाही, कारण का जी एस टी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही केला आहे, वाढवला आहे की शेतकऱ्यांना नाकी नऊ आणून टाकले त्यांनी.
हं, हं. बर.
हां,
हं,
औषधाचा मोठ्या प्रमाणात रेट वाढवलेत, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात ही वा झाले त्याचा.
हं. आ, योजना दिली ते काय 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 सबसिड्या दिल्या त्या?
काय योजना दिल्या नाही त्या योजना तर आमच्यापर्यंत अजून एक बी पोचली नाही.
हां बर.
खासदारच काय पोचले नाही पोचले?
खासदाराचं आता काय कसं, खासदाराचं तर अजून काय पोचलंच नाही आमच्यापर्यंत.
हां. किती मार्क द्याल खासदाराला?
हां, मार्ग काय, आतापर्यंत खासदार येतात हायवेवरनं जातात, त्या पद्धतीने आता पण आपण त्यांना हायवेवरनंच पाठवायचो हो.
किती मार्क? हां. होय.
हां, नापास नापास.
पास नापास काय? नापास. मोदी सरकार, मोदी सरकार.
मो मोदी सरकार शंभर टक्के नापास होणार आहे.
हां.
महाराष्ट्रात तर होणार आहे. यांनी मराठा आरक्षणावर आता रणजितसिंह निंबाळकरकडे बघून कुठल्या कुठल्या बेसवर मतदान द्यायचं?
राज
त्यांनी खासदार केला, लोकसभेत आवाज उठवायला पाहिजे होता मराठा आरक्षणाविरोधात, त्यांनी आवाज उठवला नाही.
हां. हां.
त्यांना आम्ही जाब विचारणार.
हां.
हां, मराठा आरक्षणावर त्यांनी आतापर्यंत एक पण प्रतिक्रिया दिली नाही, मग आम्ही त्यांना मतदान का द्यायचं?
हं, हं.
मनोजदादा जरांगे पाटील जसं म्हणतील तसं आम्ही वागणार.
बर. राज्यातलं सरकार कसं आहे, काम योजना त्यांच्या काय?
रस्ते सोडून कुठलंही काम केलं नाही.
बर.
आणि जगायचं, लोकांना जगण्यासाठी साधन कशाच लागतंय? अन्न, वस्त्र, निवारा. ह्या तिन्ही गोष्टीकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
मग पास नापास म्हणायचं काय?
नापास नापास.
ओके.
मी अभिजित सर्जेराव दगडे, राहणार करोळे, तालुका पंढरपूर, माढा मतदारसंघात येतोय.
हां. बर. माढा मतदारसंघाच्याच खासदाराचं विचार.
माढा मतदारसंघात आता मोहिते पाटलाची गरज आहे.
बर.
निंबाळकरांनी काही केलेलं नाही आणि माढा मतदारसंघात मोहिते पाटील गरज आहे.
हां. हां.
माढा मतदारसंघात जर मोहिते पाटील बसलं तर अख्ख्या राज्याचं चांगलं होणार आहे.
हां. हां. बर.
कारण विधानसभेला माढा मतदार पंढरपूर मतदारसंघात मोहिते पाटील पराभूत झालं, हे अकलूजवाल्यांनी पराभूत केलं, हे पंढरपूरवाल्यांनी केलेलं नाही.
बर.
कारण मोहिते पाटील पराभूत झाल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राचं नुकसान झालंय.
हां.
त्यासाठी लोकसभेला मोहिते पाटलाची गरज आहे आणि मोहिते पाटील निवडून येतील शंभर टक्के.
बर. मग खासदारानं काय निधी आणलाय, कामं केली ते?
खासदारानं मतापुरतं आलं, परत आलं नाही.
हां. मग काय पास म्हणायचं नापास?
नापास नापास, पाच वेळा झिरो त्यांना.
हां. हां. वरचं मोदी सरकार कसं आहे काय?
मोदी सरकार बाद आहे, केजरीवाल सरकार पाहिजे.
केजरीवाल दिल्लीत आहे की.
दिल्लीत असू द्या, पंतप्रधानाला केजरीवाल पाहिजे. आणि त्याला गुतवलंय, आता जे आत टाकलंय ना ही मद्य घोटाळा म्हणून त्यालाही केलंय, पण ती चुकीच आहे.
हां. बर. हां. मद्य घोटाळा. हां. बर. मग आता म- कसं काय करायचं मग?
आता काय धैर्यशील मोहिते पाटील उभा राहणार आहेत, त्यांच्या मागे सर्व जनता आहे आणि लोक शंभर टक्के त्यांना निवडून देतील.
मोदी सरकार पास म्हणाय नापास, किती मार्क द्या?
मोदी सरकार नापास.
हां. राज्यात कसं आहे काय, शिंदे फडणवीस अजितदादा?
मोद रा राज्यात काय ठिकाणी जिथं हे येणार आहे, कुठं भाजपचं काय ठिकाणी उमेदवार बसतील, पण खरं मोहिते पाटलामुळं माढा मतदारसंघ विजय होणार.
हां. बर.
त्या ठिकाणी मग भाजपचा होऊ द्या,
राज्यातलं सरकार कसं आहे हो?
राज्यातलं सरकार का चांगलं नाही.
हां. बर. काय झालं? काय झालं?
भ्रष्टाचार आहे त्याला ती काय करते, जे भ्रष्टाचार आहे त्याला माफ करते ते, आणि जो खरा आहे जनतेसाठी जो खरा बघतो त्याला आत टाकते ते.
हां. बर. हां. हां. मग काय सरकार पास नापास?
नापास नापास, भाजप नापास, हद्दपार करा. आणि खरं पत्रकाराची गरज आहे की तळगळातल्या जनतेपाशी जायचं, त्यांचं मत घ्यायचं.
हां. बरोबर आहे. बरोबर.
काम कुठलं आहे तुम्ही काय?
खासदारा मी इथलाच आहे, स्थानिक आहे बोशे पाटीचा.
बोशातला?
हा, खासदाराचं काहीही काम नाही ह्या पाच वर्षात.
बर. हा
मतं मागून जे गेले ते परत इथं दिसले सुद्धा नाहीत.
हां हां
हा, काही काम नाही खासदाराचं.
हां. काय निधी बिधी गावात आणलाय काय?
निधी नाही, काय नाही. पहिले जे विजयदादा खासदार असताना जे कामं झाली तेवढी झाली.
हां.
ह्या पाच वर्षात काहीही कामं झालेली नाही, काय सुद्धा दिलं नाही.
खासदार काय काय दिलं नाही खासदार? हां.
आलंच नाही तर तर द्यायचा काय विषय?
मग काय पास म्हणाय ना पास खासदार?
नापास नापास.
वरचं मोदी सरकार कसं आहे?
मोदी सरकार वैयक्तिक मोदी बरं आहेत, पण इथं स्थानिकला ह्या खासदाराचं काही काम नाही.
बर.
चुकीचा उमेदवार भाजपनं दिला ह्या वेळेस इथं. हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोहिते पाटील सत्तेत नसल्यामुळं आमच्या जिल्ह्याचं अतोनात नुकसान झालं.
हां हां
उजनीचं नियोजन नाही, पाण्याचं. गेल्या वेळेस पाळी डबल पाळी सलगच सोडली, ती पाळी आता आम्हाला एप्रिलमध्ये सुटली असती तर शेतकऱ्यांचा फायदा झाला असता.
हं.
मोहिते पाटील नसल्यामुळं कुठलंही नियोजन नाही व्यवस्थित काय.
काम
खासदाराचं काम विचार केला तर आज अ, पाच वर्ष झालं रणजित नाईक निंबाळकर हे ॲक्च्युली माड अ, माढ्याचे खासदार असून ॲक्च्युली नावाला माढ्याचे खासदार आणि काम त्यांचं पूर्णपणे सातारा जिल्ह्यात आहे.
हं, हं. बर.
अगदी पाच वर्ष झालं आज दोन हजार एकोणीसपासून हे खासदार पाच वर्ष झालं आज पूर्ण झाली, पण पाच वर्षामध्ये पाच मिनटं पण न येणारा व्यक्ती आज अ, पंढरपूर तालुक्यामध्ये एकदा देखील त्यांचं कुठल्या पद्धतीचं काम नाही आणि त्यांची साधी भेट पण नाही.
हां. बर.
त्यामुळं अगदी पाच वर्ष सातारा जिल्ह्याला मान दिलेला आहे आणि इथून पुढं मोहिते पाटलांना तिकीट दिलं तर आम्ही अगदी मोहिते पाटलांना मोठ्या प्रमाणात निवडून देणार आहे.
हं.
त्यामुळे ह्या व्यक्तीचं ॲक्च्युली कामच काय नसल्यामुळे त्या व्यक्तीला परत अ, चुकीचा उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे हा उमेदवार येऊ शकत नाही.
कामं केली ते नाही काय?
कामाचं काहीच नाही, अगदी पाच मिनिट ह्या गावामध्ये आले नाहीत तर कामाचा इथं काम करायचा विषयच येत नाही.
मग पास म्हणायचा ना पास म्हणायचा?
नापास नापास हा पूर्णपणे उमेदवार इथं एकही मत पडणार नाही एवढी गॅरंटी देतो.
हां. हं.
आणि अगदी मोहिते पाटील साहेबांना भरभरून मतं पडणार आणि दोन हजार चोवीसचा अगदी अ, माढा त- ता तालुक्याचा किंवा मा माढा मतदारसंघाचा उमेदवार म्हणलं तर अगदी भरभरून अशी मतं पडून अगदी एक नंबर लीडमध्ये येणारा मोहिते पाटील साहेबांना आम्ही इथून अ, भरभरून मतानं निवडून देणार आहे.
बर. वरचं कसं आहे मोदी सरकार?
मोदी सरकारचं जरा थोडंसं बरं आहे, पण खालच्या लेवलला जी ही लोकं आहे ती ही लोकं अगदी त्या मो अ, मोदी साहेबांनी चुकीची लोकं दिलेली आहेत.
हां. बर बर.
हां, स- केंद्रामध्ये काम मोदी साहेबांचं एकदम चांगलं आहे, फक्त ही तर खालच्या लेवलला जी लोकं तुम्ही उमेदवार देताय ती अगदी चुकीच्या पद्धतीनं देताय किंवा अगदी वशेलेबाजीवरती ते उमेदवार सिलेक्ट होला जातोय.
हां.
अगदी त्या व्यक्तीचं काम बघून त्या व्यक्तीला तुम्ही उमेदवारी दिली पाहिजे.
बर.
अगदी त्या व्यक्तीचं ह्या एरियामध्ये काहीच काम नसताना त्या व्यक्तीला ह्या एरियातली लोकं मतदान कशी करतील? अगदी त्यांच्या एरियापुरतं, फलटण आणि साताऱ्यापुरतं ठीक आहे, पण ह्या एरियामधून त्यांना ॲक्च्युली मतं पडणार नाही. अगदी मोहिते पाटलांचा विचार केला तर अगदी मोहिते पाटील ह्या केंद्रामध्ये उपमुख्यमंत्री असतानापासून पण त्यांची कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना ह्या सरकारनं हाणून पाडली. अगदी त्यांच्या स्वप्नातील कृष्णा भीमे भीमा स्थिरीकरण योजना हे अगदी ह्या पाच वर्षामध्ये झाली नाही. किंबहुना दोन हजार चौदापासून आज दोन हजार चोवीस नवीन दोन टर्म होते, परंतु कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं काय, त्यांनी अगदी भविष्याचा विचार करून ही योजना अगदी त्यांच्या मनातील योजना होती, पण ह्या सरकारने त्यांच्या योजनेला किंबहुना काडीचं देखील महत्त्व दिलं नाही. पण येणारे खासदार म्हणून मोहिते पाटील घराण्यातील एक उमेदवार अगदी भरभरून मतानं दोन हजार चोवीसला.
कसं आहे राज्यातलं सरकार कसं आहे?
राज्यातील सरकार पण चांगलं आहे. अगदी राज्यातील सरकार कुणीही असू द्या, फक्त विकास झाला पाहिजे. तुम्ही विकासाच्या नावानं दुसरंच काहीतरी करायला गेला तर पुढच्या टर्मला तुम्ही येणार नाही, हे शंभर टक्के गॅरंटी.
मग काय सरकार पास आहे नापास मोदी राज्यातलं?
राज्यातील सरकार ठीक आहे, पण केंद्रातील सरकार येणार नाही, शंभर टक्के याची गॅरंटी देतो आम्ही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.